एकनाथ शिंदेला आज धमकी आली असं आम्ही मीडियावर पाहिलं. हे पाहून आम्हाला खरं तर एक शॉकच लागला, कारण उपमुख्यमंत्री पदावर बसलेला माणूस माजी मुख्यमंत्री असलेल्या माणसाला धमकी कसं काय येऊ शकते आणि त्यांची गाडी बॉम्बने उडवून देऊ असा काही ईमेल पोलिसांना आला असं आम्ही पाहिलं. मग आता हे कोणी धमकी दिली आहे का कोणी स्टंट केला आहे हे पाहावं लागेल. पोलीस त्याचा तपास करतीलच. परंतु ज्यावेळेस आमच्या नेत्यांना धमकी दिली जाते, लॉरेन्स बिश्नोईसारखी कुठली तरी एक गँग आमच्या राऊत साहेबांच्या बंगल्याची रेकी करते, त्यावेळेस हे मिंदे गटाचे लोक, भारतीय जनता पार्टीचे लोक चेष्टा करतात, चेष्टा उडवतात. नित्या राणे चेष्टा करतो, निल्या राणे चेष्टा करतो. मग आता एकनाथ शिंदेला जर धमकी आली असेल तर आम्ही म्हणायचं का की एकनाथ शिंदेने स्टंट केला आहे अगर काय का एकनाथ शिंदेने बातम्या स्वतःच्या लावण्यासाठी मीडियामध्ये आता एकनाथ शिंदे दिसत नाहीत, कुठेतरी हरवले आहेत म्हणून ते स्टंट करत आहेत असं आम्ही म्हणायचं का? ज्यावेळेस आमच्या नेत्यांना धमकी दिली जाते त्यावेळेस हे मिंदे गटाचे लोक आणि भारतीय जनता पार्टीचे लोक चेष्टा करतात. या अशा लोकांना काय म्हणायचं? परंतु जर एकनाथ शिंदेला खरं धमकी आली असेल तर पोलिसांनी त्याचा तपास करावा. कारण आता असं झालंय की एकनाथ शिंदेच्या बातम्या कुठं दिसत नाहीत हल्ली. इलेक्ट्रॉनिक मीडियावरून एकनाथ शिंदे गायब झालेले आहेत. मुख्यमंत्री पद त्यांचं गेलं आणि त्यांना त्यांच्या बातम्याच बंद झालेल्या आहेत. आता फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस फोकसमध्ये असतात. देवेंद्र फडणवीसच्याच बातम्या आता टीव्हीवर आम्ही पाहतोय. त्यांना टीआरपी हे मीडियावाले देत आहेत. एकनाथ शिंदेला टीआरपी आता मिळत नाही म्हणून हा कोणी तर स्टंट केला असेल, हा एक संशोधनाचा विषय आहे, याचा शोध लावला पाहिजे. आणि जर खरंच एकनाथ शिंदेला जर कोण धमकी देत दिली असेल तर त्या त्याला भर रस्त्यात आणून ठोकला पाहिजे. आम्ही त्याची चेष्टा करत नाही. एकनाथ शिंदेला जर धमकी दिली असेल तर त्याची आम्ही चेष्टाही करत नाही आणि आम्हाला ते तसल्या गोष्टी आवडत नाही. कारण की सुसंस्कृत हा महाराष्ट्र आहे. बाळासाहेबांनी आम्हाला आमच्या विरो विरोधकावर प्रेम करायला शिकवलं, कारण की आमचे बाळासाहेब विरोधकावर प्रेम करत होते. विरोधक जरी असला एकनाथ शिंदे आमचा तरी अशा धमक्या देणाऱ्याचा बंदोबस्त केला पाहिजे. ही अशी धमकी देण्याची स्टंटबाजी याच्या पुढे करता कामा नये. कुठल्याही नेत्याच्या बाबतीत असं घडता कामा नये. हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. आमचे किती जरी मनभेद असले, मतभेद असले तरी ताबडतोब पोलिसांनी त्याचा तपास लावून याच्या पाठीमागे काय षडयंत्र आहे की वारंवार अशा धमक्या नेत्यांना दिल्या जातात, त्यांची रेकी केली जाते. हे कोण करतंय? या या याचा मास्टरमाइंड कोण आहे? हा राजकारणातला मास्टरमाइंड आहे का राजकारणाच्या बाहेरचा मास्टरमाइंड आहे? हे आता पोलिसांनी त्याचा तपास केला पाहिजे. जय महाराष्ट्र.